पळत असणार प्लॅटफॉर्मवर. प्लॅटफॉर्म होता मी.
बाळा, जेवायचं असेल जेवून घे ना. हं? दर्श, जेवण कर ना बेटा. का रे? साडेतीन वाजले. घे तुझ्याकडे. कुणी आलं तर हे कर, बोल.
आलं फोन.
हं?
आलं.
सांगायचं ज्या लाईव्हला येणाऱ्यांनी खाली कमेंट करा म्हणावं, म्हणजे कळेल कोण आलेलं आहे लाईव्हला.
लाईव्हला आले यांनी कमेंट करा.
व्हिडिओ आवडतात ना तुझे त्यांना, तुझ्याला जास्त व्ह्यूज असतात. मावशी, तुम्ही जनरल मध्ये जायचं होतं ना मग.
अहो नाही का, सामान आहे तिकडं पण चढायला होत नाही.
रिझर्वेशन मध्ये टीशी आला ना, टीशी थांबू देणार नाही बघा तुम्ही.
Thank you. कोणी लाईक केला आहे,
वेटिंग वाल्यांना पण थांबू देत नाही.
बघा ना, एसीचं तिकीट होतं
धन्यवाद.
हम्म.
चेन्नईचं आहे बघा ना.
हो, नाही असेल, पण मग टीशी आल्यानंतर तुम्हाला अं, परत कुठं तरी उठाव उतरावं
बारा तास लेट झालं,
जे
लागेल.
बारा तास लेट दाखवते.
पण येसान ना ते कमेंट म्हणजे कमेंट
अच्छा.
मग अजून चालू तिकीट घेऊन जावं लागलं.
करजा आणि लाईक पण करा.
ते बारा तास म्हणजे रात्रीचं बारा वाजेपर्यंत पण बस. कोणती गाडी? चेन्नई, मुंबई चेन्नई.
दोन आले म्हणजे किती?
लेट हो गया, मतलब उसका तिकीट था एसी का नहीं क्या, पंद्रह नंबर सीट था सेवन में, एम सेवन में.
एक लाईक, दोनच.
तो वो गाड़ी लेट है ना, यहाँ आके देखा तो गाड़ी
त्याच्या हाताला लागलं ते दाखव. मस्ती केली ना त्यांनी म्हणून त्याच्या हाताला लागलं.
बरोबर है ना, वो
बॅक कॅमेऱ्याने दाखव.
जैसा वैसा तो है.
आता तो ट्रेन मध्ये चढता चढता त्याच्या हाताला लागलेले, दादऱ्यावरती पडला तो. कसा पडला सांग तू.
घसरून.
घसरून. काय करत होता?
पळत होतो.
पळत होता.
हैदराबाद अभी
ते आवाज निघून गेला. हम्म.
कसलं आहे?
पाच मिनट लेट
माईक.
नाही, चॅनल कसलं आहे?
युट्यूबचा.
फुल गर्दी है. एसी का उसका चेन्नई का एसी का
बोल बोल बोल. हा ब्लॉगर आहे.
ब्लॉगर आहे.
Vidya Tayde vlogs.
बाहेर आलं आलं.
ट्रेन मध्ये बसलेलो आहे.
दर्श दाखव, दर्श किती लांब बसलेला आहे.
बघा तिकडे बसलेला आहे दर्श.
आपला शीट सांग कुठलं कुठलं आहे ते कन्फर्म आहे.
आमचं seat forty four forty six आहे.
तसं नाही, हे इकडं पप्पा बस,
ऊपर का एक सीट है ना,
ते एक सीट आहे आणि अजून कुठे
रवि बैठे ना
पण आम्ही सगळ्यांना जाग
आहे?
तेरे को ट्रेन मिला नहीं?
आम्ही सगळ्यांना जागली बसायला.
फास्ट पकड़ लेना, स्लो मत पकड़ना, फास्ट पकड़. हम्म, वही गर्मी में ना ये हालत खराब है ना.
आता हातात आला फोन
ठीक है, हाँ.
गावईशीच्या बाहेर आहे का? जमीन जुमला भला तो बंगला केला या वारसदार, कोणी केलं या वारसदार. भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलंय सार, होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलंय सार.
लाईव्हला आलेल्यांनी लाईव्ह आलेल्यांनी प्लीज कमेंट करा आणि लाईक करा.
आज मम्मीच्या वरच मीच घेतो म्हणावं लाई. त्याला विचार तू कुठला आहे, तुझं गाव कुठलं आहे, माईक हातात घे, त्याचं पण बोलणं होतं.
तू कुठला आहेस?
मी पुण्यातला.
पुण्यात
पुण्यात कुठे?
सांगली.
नवी सांगली.
इथं इकडं बसायला मग.
इथे पण घर आहे, पुण्याला पण घर आहे.
अच्छा, म्हणजे मुंबईवरून पुण्याला आलाय
नाही, मम्मीच्या गावी चाललोय.
कितीला?
हा, तू कुठे राहतोस?
मी मुंबईला,
मुंबईमध्ये कुठे?
म्हणजे
मीरा रोड.
आमचं आहे ना पुणे पण म्हणजे हे मुंबईला आम्ही फक्त आता राहायला आलो, चार वर्ष झाले.
पहिला पुण्याला राहायची.
पुण्याला आमचं घर वगैरे सगळंच आहे. हा,
पुण्याला तुम्ही कुठे राहायची?
आम्ही अगोदर पुण्याला कात्रजला राहायचो आणि म्हणजे आता आता तिकडं नाही, पुणे सोडून लांब आहे.
नाव काय तुझं?
माझं नाव रुद्र.
त्याचं नाव
तुझं नाव?
चॅनल माझं नाव निखिल.
त्याचा
निखिल.
खरंच सांग, आवाज येत नाही ना.
हा. <laughs>
निखिल.
तुझं नाव सांग, नाव सांग.
निखिल.
निखिल.
कितवीला आहे तू?
मी आता नाईन्थला गेलो.
नववीला आहे.
हा. तू?
मी आता सेव्हन्थ मध्ये गेलो.
सेवन्थ मध्ये.
हा, भूक लागली?
दर्शला आता लागली भूक.
दर्शूला भूक लागली का? राहू द्या, राहू द्या, अर्धा तास पाऊण तास लाईव्ह राहील.
दर्शला भूक लागली आता. हा. तुला केलंय वारसदार. प्लीज लाईव्ह आलेल्यांनी प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करा. कमेंटमध्ये तुमचे नाव, हॅलो, हाय काही पण केलं तरी चालेल.
हाँ.
तुला फुकट दिलंय.
तुझी जागा कुठे पण बसणार आहे.
लाईक करा. पाच जण आलेत, लाईक कर प्लीज.
भिजून गेले पाठी लावले ना.
जमीन जमलं जमलं केलंय वारसदार, तुला केलंय वारसदार. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलंय सार. आता मी तुम्हाला दाखव देते. हे बघा आता.
ये टिकट को पूछा नहीं आपने? ये चेन्नई के टिकट को पूछा नहीं आपने? बच्चे माउंटेन लेके आए बच्चे दोन तिकीट बनाए
जेवतो.
हाँ, तो बोला हाँ, तो फिर हम आए तो चलो शाम को एक गाड़ी
हा.
इकडनं बस.
करके लेकर चले गए.
<laughs> आता मी जेवण करता आता मी जेवण करता करता लाईव्ह घेणार.